Hi, welcome back to our YouTube channel. आता आम्ही महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊन निघालो आहे सिद्धिविनायक बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि समर्था माझी टॅक्सीमध्ये झोपी गेली, कारण खूप थकली होती ती उन्हामध्ये, गरमीमुळे, आणि तिथे पण चालली पण थोडीफार, त्यामुळे जास्तच थकली. त्यानंतर जाऊन पोचलो सिद्धिविनायक बाप्पाच्या दर्शनासाठी. इथे पण भरपूर प्रचंड गर्दी होती. तिकडे तिकडच्यापेक्षा भरपूरच होती गर्दी इथे आणि संडे पण होता. त्यानंतर इथे काय आम्हाला रांगेमध्ये राहायचं नव्हतं, कारण समर्थ माझी झोपली होती, त्यामुळे तिला तीन चार तास रांगेमध्ये घेऊन पॉसिबलच नव्हतं. त्यामुळे आमचे एक रिलेटिव्ह होते, त्यांनी आम्हाला व्ही आय पी गेटमधून आतमध्ये पाठवलं आणि खूप छान असं दर्शन झालं. फक्त तिथे शूट नाही केलं, कारण एका सेकंदात तुम्ही काय शूट करणार तिथे आणि कधी दर्शन घेणार, आणि त्यात ही झोपली होती. आणि बरं केलं तिला रांगेमध्ये घेऊन नाही राहिलो, खूप थकली होती, तिचे पण हाल झाले असते. आणि त्यानंतर इथे गेले प्रसादी घेण्यासाठी समर्थाचे पप्पा आणि समर्था, आणि खूप बरं वाटलं आज. म्हणजे मी महिना बऱ्याच महिन्यानंतर मी समर्थाला घेऊन इथे आले आणि खूप भारी वाटलं आज येऊन. मग आम्ही निघालो नाश्ता करण्यासाठी, श्रीकृष्ण हॉटेलला गेलो, कारण घरून काहीच नाश्ता करून आलो नव्हतो, त्यामुळे भूक पण लागली होती. इथे नाश्ता करून निघालो दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी, थोड्याफार वस्तू घ्यायच्या होत्या. आता आम्ही आलो आहे मार्केटमध्ये शॉपिंग करण्यासाठी आणि नेहमीप्रमाणे दादरला या मार्केटमध्ये गर्दी असतेच, पण यावेळी भरपूर डबल होती, कारण दिवाळी तोंडावर आली आणि सगळी लोकं कशी संडेला बेस्ट ऑप्शन असतो शॉपिंगसाठी, त्यामुळे खूपच गर्दी होती. आणि मग मी गेली इथे, मी मंगळसूत्र बघत होती डेली वेअरसाठी अशी घालण्यासाठी, ती पण ती नाही घेतली. आणि नंतर गेले लक्ष्मीची पावलं घेतली इथे उंबरठ्यासाठी, खूप छान होती, वेगवेगळ्या प्रकारमध्ये होतं, खूप भारी म्हणजे भारी भारी सामान होतं. आणि त्यानंतर मी इथे इयरिंग्स घ्यायला आली, इथे इयरिंग्स घेतले. आणि समर्था माझी खूप कंटाळली, तिला ऊन भरपूर लागत होतं, पण काय करणार, इथे पुन्हा पण येऊ शकत नाही, कारण आम्ही वेगळीकडे राहतो आणि ही दोन तीन तासाचं ट्रॅव्हल आहे, जे पॉसिबल नाही होत. मग समर्थाच्या पप्पांनी इथे बड्डेचं गिफ्ट म्हणून मला कपडे घेऊन दिले. त्यानंतर गेले समर्थाला ड्रेस घेण्यासाठी दिवाळीसाठी, पण इथे ते हेवी होते ड्रेस आणि कॉस्टली पण होते, त्यामुळे इथेही ड्रॉप केलं तिला ड्रेस घेणं, कारण ती एकदाच घालेल, त्यानंतर काही घालणार नाही. मग इथे तिला जीन्स आणि क्रॉप टॉप घेतले, खूप छान आहेत ते पण. आजचा दिवस माझा बड्डेचा असाच निघून गेला, कारण पहिलं देवदर्शन आणि नंतर शॉपिंग, त्याच्यामध्येच पूर्ण दिवस निघून गेला. आणि आता आम्ही घरी जातोय. बसायला नेमकं भेटलं आज, पण समर्थाचा चेहरा बघू शकतो, खूप थकली पोरगी. घरी आल्यानंतर जेवण केलं, जेवलो, समर्थाला भरवलं, थोडा आराम केला. आणि त्यानंतर ही दोघं कधी खाली गेली ना, समर्थ आणि समर्थाचे पप्पा, आणि केक घेऊन आले कळलंच नाही, कारण समर्थाचे पप्पा कधी कधी तिला बाहेर नेतात असे फिरवायला आणि मी टी व्ही बघत होते. पण छान असं त्यांनी सरप्राईज दिलं. वाटलं नव्हतं हा बड्डे माझा एवढा स्पेशल होईल, कारण पहिलं देवदर्शन म्हणजे मनासारखं दर्शन झालं. त्यानंतर माझ्या लाईफमध्ये माझी समर्थ आली आणि आता ती खूप मोठी झाली, तिला सगळ्या गोष्टी कळतात, त्यामुळे खूप भारी वाटलं. आजचा दिवस खूप छान गेला माझ्यासाठी.
हाय, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे दिवाळीची शॉपिंग.
म्हणजे माझा बर्थडे होता म्हणून आम्ही महालक्ष्मी आणि सिद्धिविनायकला गेलो होतो. सो त्यानंतर दादर मार्केटमधून थोडीफार शॉपिंग केली आहे, ती दाखवते तुम्हाला मी काय काय घेतलं आहे ते. पहिला हा बघा असा ड्रेस घेतला आहे. हा बघा असा ड्रेस घेतला आहे, छान आहे ड्रेस, कॉटनमध्ये आहे आणि खाली त्याच्या पॅन्ट आहे, खोलून दाखवते. हे बघा अशी कुर्तीज आहे आणि त्याच्यासोबत ही बघा ही अशी पॅन्ट आहे प्लाझो टाईप अशी, आणि ही त्याची ओढणी आहे. हा एक घेतला आणि आणि हा एक घेतला आहे तो सेम तशामध्ये अजून एक घेतला आहे. याची पण क्वालिटी छान आहे. खूप छान कपडे भेटले यावेळी मला, खूप छान छान ड्रेसेस होते मार्केटमध्ये. आणि हा पण कॉटन आहे, हा पण शॉर्ट वन पीस म्हणून पण घालू शकतो आणि लेगीज सोबत पण घालू शकतो, हा जेगिन्स सोबत पण घालू शकतो तुम्ही, वरती टॉप आणि खाली जेगिन्स. आणि हा मला I think साडेतीनशेला पडला, हो साडेतीनशेला पडला. आणि काय घेतलं, आणि हे छोटूसे कानातले घेतले, दिसत असतील हे पन्नास रुपये, छान आहेत, मस्त आहेत. हे घेतले. आणि दिवे घेतले पन्नासला चार, हे चार दिवे घेतले दिवाळीसाठी. आणि हे बघा लहान मुलांचे पण खूप छान कपडे असतात आणि मी नेहमी दादरलाच घेते हिला कपडे कधी गेलो की. सो हे बघा हे असं क्रॉप टॉप आहे. लहान मुलांचे तर खूपच छान असतात, वेगवेगळ्या प्रकारमध्ये असतात. सो कन्फ्यूज व्हायला होतं, पण हा घेतलाय तिला मी, तिला कोणतेही कलर सूट होतात. आणि त्याच्यावर शॉर्ट जीन्स घेतली आहे, हे बघा सो मस्त होते हिचे पण कपडे. आणि अशा एवढीच शॉपिंग केली, अजून करायची आहे बाकी. अजून किती फेऱ्या होतील माहिती नाही दिवाळीपर्यंत. डीमार्टची पण थोडीफार अशी फराळची शॉपिंग करायची आहे, तिथे पण बघू आता दिवाळीसाठी काय काय भेटते ते. सो कसा वाटला हा शॉपिंग व्हिडिओ तुम्हाला? जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.